नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आज देखील जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी देखील पाहायला मिळू शकतात. संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकू शकता, जेणेकरून सबस्क्राईब केले की रोजची रोज तुम्हाला या चॅनलवरचे हवामानाचे अपडेट जे आहे ते पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर आपल्याला राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात मुंबईमध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. हे वातावरण नंतर आपल्या राज्याकडे देखील पाहायला मिळणार आहे. मुंबई, दापोली, रत्नागिरीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. धोधो पाऊस पाहायला मिळणार आहे. अहिल्यादेवीनगर, बीड, लातूर, नांदेड, लोणार मध्यम ते जोरदार पाऊस राहील. मालेगाव, जळगाव, अकोला, नंदुरबार भागात मध्यम ते जोरदार पाऊस तुरळक भागात राहील. तसेच नंदुरबार या ठिकाणी जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळणार आहे. अमरावती, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच आदिलाबाद, पुसद भागामध्ये आपल्याला थोडासा पावसाची उघडीप असल्यासारखी स्थिती पाहायला मिळू शकते. तसेच पाहायला गेलं तर निर्मळा, उमरखेड, पुसद, हिंगोली रात्रीपर्यंत पावसाचा जोर चांगला वाढणार आहे. वाशिम, अकोला, खामगाव, चिखली, सिल्लोड, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर, इकडे धाराशिव, लातूरचा भाग असेल, बार्शी, सोलापूरच्या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आज दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु हा पाऊस तुरळक ठिकाणी राहणार आहे, हे देखील लक्षात घ्यावे. तसेच इकडे पाहू शकता भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा जो भाग असेल याही ठिकाणी मध्यम सरी पावसाच्या राहतील. काही ठिकाणी जोरदार असा पाऊस, मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. भंडारा, नागपूरचा देखील समावेश आहे. तसेच इकडे हिंगोली, बुलढाणा असेल या भागात देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागात पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातील जोर थोडा कमीच राहील. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.